आणि यानंतर बातमी आहे मतदार यादीतील घोळा संदर्भात. बघा, आदित्य ठाकरेंच्या आरोपानंतर आता साम टीव्हीनं रियालिटी चेक केलंय. मतदार यादीमध्ये असलेल्या घोळ्याबाबत आरोपाचा ठपका ठेवून आदित्य ठाकरेंनी बोरीची चाळ या ठिकाणी असलेल्या खोलीचा उल्लेख केला आणि दहा बाय दहाच्या या खोलीमध्ये तब्बल अडतीस मतदार राहत असल्याचं त्यांनी पुराव्यासकट सांगितलं. मात्र दहा बाय दहाच्या खोलीमध्ये खरंच अडतीस लोक राहणं शक्य आहे का, या संदर्भातला रियालिटी चेक साम टीव्हीनं केला आणि त्यावेळी घरात फक्त तिघेच जण राहत असल्याचं उघड झालंय.
मी सध्या उभी आहे वरळी येथील बोरीचा मार्ग या परिसरामध्ये. खरं तर या याच मार्गाचा उल्लेख आदित्य ठाकरे यांनी आपल्या प्रेझेंटेशनमध्ये घेतलेला होता. याचं कारण असं आहे की याच ठिकाणी एका खोलीचा देखील त्यांनी संदर्भ दिलेला होता आणि या खोलीमध्ये तब्बल अडतीस लोक राहत असल्याचा संदर्भ त्यांनी या निमित्तानं प्रेझेंटेशनमध्ये दिला होता. आता मी तुम्हाला ती खोली दाखवते, कारण saam TV आता त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. आपण बघतोय की या ठिकाणी ही खोली, हीच ती खोली आहे ज्या ठिकाणी अडतीस लोक राहत असल्याचा पत्ता निवडणूक आयोगाच्या यादीमध्ये आहे. या एका खोलीमध्ये अडतीस लोक राहतात. आता जर आपण ही खोली बघितली तर अत्यंत लहान अशी ही खोली आहे, त्याच्यामुळे अडतीस लोक या खोलीमध्ये राहणार कशी हा सवाल आपण या निमित्तानं या ठिकाणी बघतोय. तर ही खोली नेमकी कोणाची आहे?
ती खोली शांताबाई गो गोपीनाथ मिसाळ म्हणजे तिच्या सासूच्या नावावर होती. आता प्रभा दीपक मिसाळ तिच्या नावावर आहे, सुनेच्या नावावर आहे. आणि मुलगा असा बेपत्ता झालेला आहे, म्हणजे हिचा नाही आहे. आणि ती सासू वारली, मग तिच्या नावावर ही खोली झाली.
बरोबर, पण या खोलीमध्ये अडतीस लोक राहत असल्याचा उल्लेख मतदार यादीमध्ये आहे.
तिने आता जवळजवळ वीस वर्ष ही भाड्यानंच दिलेली खोली आहे. आता कोणी नावं लावलेत ते काय माहीत नाहीत.
बरोबर, पण तुम्ही तुम्ही
भाडोत्र्यांनी लावले की पा- दुसरी कोणी बाजूवाल्यांनी लावलेत की बाहेरच्या लोकांनी झोपडपट्टीवाल्यांनी लावले ते काय माहीत नाही.
बरोबर, पण तुम्ही इथे कधीपासून राहतात या परिसरामध्ये?
आम्ही मी स्वतः त्र्याऐंशी सालापासून राहतोय. त्याच्यानंतर दोन तीन वर्षांनी ही आलीत राहायला.
दोन तीन वर्ष झाले. म्हणजे हे भाडेकरू आहेत?
नाही नाही, खोली मालक आहेत. म्हणजे आम्ही त्र्याऐंशीला राहतो, त्याच्यानंतर ती नव्वदच्या आसपास यांनी खोली घेतलेली आहे, नव्वदच्या अगोदर.
नव्वदच्या आसपास राहतात. पण आता या खोलीमध्ये नेमके किती राहतात?
आता ही चार माणसं राहतात.
फक्त चार माणसं.
हो,
आणि चार माणसामध्ये मतदान करणारे म्हणजे मोठे किती आहेत?
त्यांची मतदान करणारी तीनच आहेत. जी मुख्य मालकीण आहे ना खोलीची, त्यांचे मतदान तीन आहेत.
जर रहिवाशांचं हे म्हणणं आहे की या ठिकाणी अडतीस लोक राहत नाही, जर या ठिकाणी व्हिज्युअलच्या माध्यमातून आपण बघतोय की अतिशय लहान अशी ही खोली आहे ज्या ठिकाणी अडतीस लोक राहणं शक्यच नाही, तर मग मतदार यादीमध्ये अडतीस लोकांचा उल्लेख आलाच कसा हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहतोय. ही अडतीस लोक या मतदार यादीमध्ये घातली कोणी आणि या अडतीस लोकांचा नेमका संदर्भ काय आहे, ते नेमके राहतात कुठे, या संदर्भात खरंच पडताळणी अपेक्षित आहे असं देखील म्हणणं इथल्या लोकांचं देखील आहे. कॅमेरापर्सन गणेश Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.
दरम्यान आदित्य ठाकरेंनी नेमका काय आरोप केलाय पाहूयात.
Question mark slash question mark question mark question mark हे पत्ता दाखवलं यांचं. हे परत इथे मोकळं मोकळं मोकळं, इथे जो मोकळं मोकळं मोकळं, काहीच नाही इथे. असे किती मिळाले असतील वरळीमध्ये? तर चार हजार एकशे सत्याहत्तर लोक मिळाले आहेत ज्यांचे आता पताच नाहीये. अडतीस लोक दाखवले आहेत या घरामध्ये आणि ते अडतीस मधून एक सुद्धा कोणी व्यक्ती तिथे राहत नाही. आम्ही जाऊन व्हिडिओ काढला, जाऊन पाहून आलो, एक सुद्धा ते आडनावाचा व्यक्ती कोण तिथे राहत नाही. आणि असं जर पाहायला गेलं तर वरळीमध्ये एकंदर दोनशे चौदा घरं अशी दाखवली आहेत ह्याच प्रकारची, ज्याच्यात तीन हजार तीनशे पस्तीस मतदार दाखवलेले आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.